बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. प्रिय प्रेमळ मामा भक्त हो, आजचा दिवस खूप छान आणि संदेश आहे आला आहे, त्यामुळे त्या काहीतरी कारण आहे म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐकणे गरजेचे आहे. कारण या संदेशामध्ये तुमच्यासाठी देवाकडून खास आशीर्वाद आलेला आहे आणि हा देवाचा आशीर्वाद घेतल्याशिवाय तुम्ही जाऊ नका. कृपया हा संदेश पुढे ढकलू नका. तुम्ही मामा भक्त असाल तर आपला हा भक्तिमय संदेश लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे दारसुद्धा उघडले जातील. मामा भक्त हो, हा या संदेशाचा उद्देश तुमच्या हरवलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे, कारण तुमच्या प्रयत्नाच्या एका पुढे तुमचा विजय असू शकतो. मामा भक्त हो, जर का तुम्ही या मामा तुम्हाला काय आशीर्वाद देऊ इच्छितात ते आपण आज पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की लाईक करा, शेअर करा, आवडला असेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आणि मामा भक्त हो, कधी तुम्ही विचार केला आहे का हा देवाचा संदेश तुमच्यासमोर येत का येतो? कारण देवाला तुमची मदत करायची आहे म्हणून देव आम्हाला तुम्हाला आशीर्वाद देऊ इच्छितो आणि तुम्हाला प्रेरणा देऊ इच्छितो आणि तो तुम्हाला आज शाश्वती परिणामासह काहीतरी करण्याची संधी देऊ इच्छित आहे आणि तुमच्या आयुष्यातील अहंकार दूर करण्यासाठी देव प्रयत्न करत आहे. आणि जर का तुमचा मामांवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या कम चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी देवाचा हा खास प्रेरणादायी संदेश आहे. तो नेहमी बोलत असतो, तो नेहमी ऐकत असतो. जर तुम्ही त्यांच्यासाठी खुले असाल तर तो तुमच्या इच्छेनुसार इतरांना आशीर्वाद देईल आणि तुम्हाला त्यांच्या आणखी जवळ आणेल आणि अशा त्यांच्या मार्गदर्शनाखाली मार्गदर्शन करण्यासाठी तुमची पावले नि निर्देशित करण्यात येत आहे. तो नेहमीच तयार असतो. लक्षात ठेवा की देवाला तुमच्याशी फक्त प्रेमळ नाते हवे आहे. त्यांच्या प्रेमाचा आणि त्यांच्या प्रेरणे प्रेमळपणाचा अनुभव घेण्यासाठी आणि आपल्या जीवनासाठी त्यांचे सर्वोत्तम शोधण्यासाठी तो तुमची इच्छा करतो. या जगात त्यांच्या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी तो तुम्हाला भरपूर संधी देऊ इच्छित आहे. त्याने तुम्हाला आध्यात्मिक भेट वस्तू म्हणून आणि मार्ग उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यांची इच्छा शोधण्यात शोधण्यात आणि पूर्ण करण्यात तुम्हाला सर्वात मोठे समाधान मिळेल मिळेल. देव म्हणतो, तुम्हाला आनंद देण्यासाठी तुम्ही इतर लोकांवर अवलंबून न राहता थांबावे. सर्व सुखाचा उगम पावला आहे. तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे माझ्याकडे आहेत. त्यामुळे तू माझ्याकडे ये, माझ्यावर विश्वास ठेव. तू माझा प्रिय भक्त आहेस आणि मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. प्रिय प्रेमान प्रेमळ मामा भक्त हो, देवाचा तुमच्यासाठी काहीतरी उद्देश नसला तर तुम्ही जिवंत असता का? तुम्ही तीस वर्षाचं, पन्नास किंवा पंच्याण्णव वर्षाचे आहात याने काहीही फरक पडत नाही. देवाकडे अजूनही तुमच्यासाठी काहीतरी महत्त्वाचे आणि खास आहे. तुम्ही अधिक प्रयत्न करावे अशी देवांची इच्छा आहे. तर तुम्ही त्यांच्यावर अधिकाधिक विश्वास ठेवावा आणि प्रयत्न करावा अशी त्यांची इच्छा आहे. कारण बिना विश्वासाचे प्रयत्न करणे थांबवा. तुमची परिस्थिती कशी असो, तुमच्या प्रत्येक परिस्थितीमध्ये तुम्ही देवावर विश्वास ठेवा आणि हे तुमच्यातील सर्व काही बदलेल. प्रिय प्रेमळ मामा भक्त हो, जर का तुम्ही या दैवी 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 देवाला मानलं तर खरंच खूप भारी आहे आणि देव तुम्हाला आशीर्वाद पाठवत आहेत. आपण आता पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. मामा भक्त हो, तुम्ही हे एक चिन्ह म्हणून ऐकत आहात. देव तुमच्यासाठी ते बदल बदलत आहे. देवांचे शब्द प्राप्त करा, ते तुमच्यासाठीच आहेत. देव तुम्हाला आत्ता सांगतो आहे, माझ्यात विश्रांती घ्या आणि तुझ्या आयुष्यात आत्ता खूप सारे नवनवीन बदल घडवून आणणार आहेत आणि मी तुझ्यासाठी आखलेला आखलेली योजना मी त्यावर काम करत आहे. तुझ्या आयुष्यात आत्ता एक नवीन वळण देणार आहे. माझ्या प्रिय मुला, तू काळजी नको करूस. तुझ्या आयुष्यातील अनेक वाईट परिस्थितीला मी वळण देत आहे. मी तुला तुझ्या कुटुंबाला आशीर्वाद पाठवत आहे आणि जे बरे करणे बरे करणे आवश्यक आहे ते मी नक्कीच करेन बरे. मामा म्हणतात, आयुष्यात कधीच पश्चाताप करू नका. दिवस तुम्हाला आनंद देतात, वाईट दिवस तुम्हाला अनुभव देतात आणि सर्वात वाईट दिवस तुम्हाला धडे देतात आणि सर्वोत्तम दिवस तुम्हाला आठवणी देतात. आज देव तुम्हाला सांगतोय, मी तुमच्याकडे लोक, संसाधने आणि चित वित्त पाठवणार आहे ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. आता आणखी विलंब लागणार नाही. सर्व काही योग्य वेळेनुसार तुमच्याकडे येत आहे. तुमची परिस्थिती बदलेपर्यंत प्रार्थना करा. चमत्कार दररोज घडतात, म्हणून कधीही तुमचा विश्वास डगमगू देऊ नका. मी तुमच्या आयुष्यात खूप लवकर काहीतरी करू शकतो. मी तुमच्यासाठी काही दरवाजे उघडणार आहे. तुमची परिस्थिती बदलणार आहे. पुष्टी करण्यासाठी हो तयार आहे.
आणि तुमच्यासाठी आता चांगली बातमी घेऊन येणार आहे. त्यावर तुमच्या नावाचा आशीर्वाद आहे. विश्वास ठेवा, प्रार्थनेत राहा आणि मला तुमच्या बाजूने काम करताना पहा. मामांचा दैवी आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी देव महान आहे असे भगवंत ठराल. माझ्या प्रिय मुला, आता तू काळजी नको करूस. मी मागच्या वेळी तुझ्यासाठी मार्ग तयार केला होता. तू त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. आता यावेळी मी तुझ्यासाठी अधिक चांगले मार्ग तयार करत करीन. तुझे यश तुझ्याकडे येत आहे. आता उठ आणि तुझा दिवस सुरू कर. आज देवाची इच्छा आहे की आपण हे जाणून घ्यावे की तुमच्या आयुष्यात सर्व काही ठीक होत आहे. फक्त क्षणभर विश्रांती घ्या. हे ठीक आहे. होय, गोष्टी वेड्या आहेत. होय, जग उद्ध्वस्त होत आहे आणि तरीही वादळी लाटांच्या खाली खोलवर तुमच्या अस्तित्वाच्या गाभा गाभाऱ्यामध्ये निर्मळ शांतता आहे, शुद्ध प्रेम आहे आणि ते ठीक आहे. कारण इतर जग गोंधळात असताना तुम्ही तुमच्या मनाला शांत ठेवून जेवढे काम कराल तेवढा विजय तुमचाच आहे. आणि ते कोणतेही रोखू ते कोणीही रोखू शकत नाही, कारण तुमच्या मागे देवाचा आशीर्वाद आहे. देवाच्या कृपेचा पूर तुमच्या वाटेवर येत आहे. मदत देवाकडून येत आहे. एक मोठा मोठे यश येत आहे. देव आज तुम्हाला म्हणत आहे, तुमच्या आयुष्यात बदल हे लवकर होणार आहेत. तुम्ही ज्या बदलाची वाट पाहत आहात आणि ज्याची ज्याची प्रार्थना करत आहात ते तुम्ही पाहणार आहात. वेळ आली आहे आणि विजय तुमचाच असेल आणि तुमचे आयुष्य हे अहंकारामधून प्रकाशाकडे, अंधाराकडून प्रकाशाकडे जात आहे. बोला मग बाळूमामांच्या नावानं चांग भलं. प्रिय प्रेमळ मामा भक्तो, मामांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण हो आणि तुमची सर्व दुःखे अडचणी दूर हो हीच मामांच्या चरणी प्रार्थना. आणि मामांचे असेच दैवी संदेश दररोज पाह ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करा. चला तर अशाच नवीनशा छानशा संदेशासह पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मामाचे स्मरण करत राहा आणि मामांच्या भक्तीत लीन राहा. तर मामांचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. तर हा संदेश कसा वाटला? आणि खरंच खूप छान संदेश होता, मनाला भावणारा होता खरंच. तर हा संदेश इथपर्यंत पाहिल्याबद्दल खूप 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 आभार. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.